Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. लाडकी बहीण विधानसभेला रिटर्न गिफ्ट देणार?
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राज्यातील इतर योजना, इन्फ्रास्ट्रक्चर तसेच उद्योगधंद्यांसंदर्भात कोणी बोलायला तयार नाही. सरकारी यंत्रणा फक्त लाडकी बहीण योजना यावरच काम करत आहे.
आली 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 लाडकी बहीण योजना.
हा फ्लॅगशिप प्रोग्राम म्हणून शासनाने जाहीर केला. त्यामुळेच अवघ्या दोन महिन्यात जाहीर झालेल्या या योजनेसाठी राज्यातील तब्बल एक कोटी आठ लाख लाडक्या बहिणींना शासनाने तब्बल तीन हजार दोनशे कोटींचे अनुदान थेट त्यांच्या बँक अकाउंटमध्ये पाठवले. Solapur जिल्ह्यातील पाच लाख चौऱ्याण्णव हजार लाडक्या बहिणींचे अर्ज मंजूर झाले आहेत. चौदा ऑगस्टपासून त्यांच्या देखील खात्यात शासनाचे पैसे येऊ लागले आहेत. सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, लाडकी बहीण योजना यावरच बोलत आहेत. निवडून दिले तर आमचे सरकार पुढील पाच वर्षात प्रत्येक महिलेला नव्वद हजार रुपये देईल अशी घोषणाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली.
तुम्ही सरकारला आशीर्वाद दिले, सरकारची ताकद वाढली तर दीड हजाराचे पावणे दोन हजार होतील, पावणे दोन हजाराचे दोन हजार होतील.
राज्यात ही योजना जास्त प्रकाश झोतात आली. विरोधकांना सावत्र भाऊ तसेच कपटी भाऊ अशा पद्धतीने हिणवले जाऊ लागले.
या सावत्र भावांपासून तुम्हाला सावधान राहावं लागेल, ज्यांना तुम्हाला मिळणारे पंधराशे रुपये पचत नाही आहे.
त्यामुळे ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणी पुन्हा हेच सरकार सत्तेवर आणून रिटर्न गिफ्ट देणार का याबाबत तर्कवितर्क सुरू आहेत. पंढरपुरात होणाऱ्या दर्शन मंडप आणि स्कायवॉकसाठी दीडशे कोटींचा आराखडा उच्च अधिकार समितीने केला मंजूर. आता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली शिखर समितीच्या निर्णयाकडे पंढरीचे लागले लक्ष. सोलापुरातील एस टी विभागाचे वादग्रस्त विभाग नियंत्रक विनोद भालेराव यांची धाराशिवला बदली, त्यांच्या जागी सुनील बोखरे यांची नियुक्ती.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
राज्य उत्पादन शुल्कचे Solapur चे अधीक्षक नितीन धार्मिक यांची चंद्रपूरला बदली, तर त्यांच्या ठिकाणी भाग्यश्री जाधव यांची शासनाने केली नियुक्ती.
पुण्यात काल मुसळधार पाऊस झाल्यामुळे उजनी धरणात सध्या दौंडमधून येणाऱ्या चार हजार क्युसेक पाण्यामध्ये होणार वाढ. उजनी धरणात एकशे दोन टक्के पाणीसाठा. अन्नधान्याला लावलेला जीएसटी आणि बाजार समितीचा सेस रद्द करण्याच्या मागणीसाठी सत्तावीस ऑगस्ट रोजी Solapur कृषी उत्पन्न बाजार समिती राहणार बंद.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी. प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सात बारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
राज्यात दीडशे उमेदवारांनी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे मागितली विधानसभा निवडणुकीची उमेदवारी. छत्रपती संभाजीनगरचे निवृत्त विभागीय आयुक्त मधुकर आर्दड देखील विधानसभा निवडणूक लढवणार. सोलापुरातील प्रिसिजन कंपनीला टोयोटा मोटर्सकडून मिळाला Zero Defect Supplier of the Year हा पुरस्कार. कोल्हापुरात घडली दुर्दैवी घटना. चौऱ्याऐंशी वर्षीय आईच्या निधनामुळे व्यथित झालेल्या अविवाहित भाग्यश्री आणि भूषण कुलकर्णी या भावंडांनी केली आत्महत्या. सोलापुरातील विवको प्रोसेसमधील चोवीस कोटींच्या जमीन विक्री गैरव्यवहार प्रकरणी अटकेत असलेल्या सहा संचालकांना अखेर मिळाली न्यायालयीन कोठडी. उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये गंगा यमुनेच्या संगमावर जानेवारी महिन्यात होणार महाकुंभ मेळावा. पंचवीस कोटी भाविक येण्याची शक्यता. Solapur आणि पुण्यात काल झाला मुसळधार पाऊस. आणखी चार दिवस मोठ्या पावसाचे हवामान खात्याने व्यक्त केला अंदाज. व्हॉट्सअपचे नवीन फीचर. व्हॉट्सअप चॅटिंगमध्ये आता मनासारखे मजेशीर स्टिकर्स बनवता येणार. सोलापूरच्या चिंचोली एमआयडीसीमधील बालाजी स्पेशालिटी केमिकल्समध्ये आता वर्षाकाठी होणार सहा लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे बेचाळीस मेट्रिक टन केमिकल्स उत्पादने. केंद्रीय पर्यावरण खात्याने दिली मंजुरी. बांगलादेशात अल्पसंख्याक हिंदूंवर मोठ्या प्रमाणावर हल्ले. हिंसाचारात आजवर साडेसहाशे लोकांचा बळी.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year twenty twenty four. Courses offered: mechanical engineering, computer science engineering, electronic and telecommunication engineering, biomedical engineering, electrical engineering. P G courses: M Tech, W R E, diploma courses, mechanical engineering, electrical engineering. Newly started P G courses, Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क professor Azharuddin Perampalli, double nine double two zero six double seven double four. President Ravindra Gaikwad and secretary सौ अनामिका गायकवाड. ॲड्रेस केगाव, Solapur.
अंबादास दानवे पंढरपुरात म्हणाले, राज्यात महाविकास आघाडीचे सरकार यावे आणि उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री व्हावेत अशी सर्वांची इच्छा. केंद्र सरकार युपीएससीची परीक्षा न घेता विविध क्षेत्रातील तज्ज्ञ अशा पंचेचाळीस व्यक्तींची करणार नियुक्ती. सहसचिव, संचालक आणि उपसचिव या पदावर कंत्राटी भरती. हिमाचल प्रदेशातील सिमलामध्ये ढगफुटी, तुफान पावसामुळे एकशे बत्तीस रस्ते बंद. खगोलप्रेमींसाठी आनंदाची बातमी, उद्या रात्री दिसणार सुपर ब्ल्यू मून. झाडानं मुळं सोडली तर झाड पडतं आणि नेत्यांनी शरद पवारांचं बोट सोडलं तर नेता पडतो, अमोल कोल्हे यांचे वक्तव्य.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
एस टी महामंडळाकडे येणार दोन हजार चारशे पंच्याहत्तर नव्या गडद लाल रंगाच्या एस टी बसेस. एका बसची किंमत आहे अडतीस लाख सव्वीस हजार. तीनशे बसेसचा ताफा ऑक्टोबर अखेर दाखल होणार. शरद पवारांकडून नितीन गडकरी यांची भरभरून प्रशंसा. म्हणाले, राजकारण व समाजकारण जोडीने चालण्याची बाब नितीन गडकरी यांच्यात दिसून येते. अजित पवारांनी पदाधिकाऱ्यांना दिलेल्या चाळीस गाड्यांचा पैसा आला कुठून? अंजली दमानिया यांनी उपस्थित केला प्रश्न. वन नेशन मुद्द्यावरून शरद पवार यांनी पंतप्रधान मोदींवर केली टीका. म्हणाले, जम्मू काश्मीर, हरियाणा प्रमाणेच Maharashtra व झारखंडच्या निवडणुका का जाहीर केल्या नाहीत?
नागपूर मुंबई या एक सातशे किलोमीटर लांबीच्या समृद्धी महामार्गावर सात ठिकाणी होणार कृषी समृद्धी नगरे आणि अठरा नवीन नगरे.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.